नमस्कार मित्रांनो, सगळ्यात अगोदर तर सर्वांचंच आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नुकताच दहावीचा निकाल लागला, बारावीचा निकाल लागला आणि आपण बारावीमध्ये टॉपर विद्यार्थिनीचा, जे की राज्यात टॉपर आली त्या विद्यार्थिनीचा पण निकाल दाखवला, मुलाखत दाखवली आणि पैठण तालुक्यातीलच टॉपर विद्यार्थिनी की जिने नव्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मार्क बा दहावीला मिळवले अशा विद्यार्थिनीचा रिझल्ट पण दाखवला, निकाल पण दाखवला, मुलाखत पण घेतली. आणि आता नुकताच कालच त्या ठिकाणी बारावी परीक्षा झाल्यानंतर नीटची परीक्षा असते आणि नीटच्या परीक्षेचा निकाल लागलेला आहे. आणि असंच एक सर्वसामान्य कुटुंबातून एक असा विद्यार्थी की ज्या विद्यार्थ्यांनी नीटच्या परीक्षेमध्ये अगदी छान असे मार्क मिळवलेले आहे. आपण त्याची तसेच त्याच्या कुटुंब या ठिकाणी माझ्यासोबत सर्वच जण आहे, तर सर्वांचीच या ठिकाणी थोडक्यात मुलाखत घेतोय. कसा राहिला याचा हा प्रवास, कशा पद्धतीने अभ्यास केला आणि आता इथून पुढे नेमकं याचं स्वप्न काय, या संदर्भात या संदर्भात आपण थेट यांच्यासोबतच आपण सगळ्यांसोबत चर्चा करूया. सगळ्यात अगोदर तर या ठिकाणी जो विद्यार्थी आपल्यासमोर आहे तर याच्यासोबतच आपण चर्चा करू, त्यानंतर आपण बाकी कुटुंबासोबत थोड्याशा गप्पा छप्पा त्या ठिकाणी करूया. पण व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, खूप छान आहे, कारण ग्रामीण भागानं ग्रामीण भागातून हे यश मिळवलेलं आहे ही सोपी गोष्ट नाही मित्रांनो. भैया, सगळ्यात अगोदर तुझं पूर्ण नाव सांग.
प्रशांत शंकर दातीर. मी आत्ताच जस्ट रिपीटर होतो, बारा फ्रेशरमध्ये नाही निघले. नीटमध्ये सहाशे पंचेचाळीस स्कोर आला.
अच्छा, बरं. या ठिकाणी नीटमध्ये सहाशे पंचेचाळीस स्कोअर आलेला आहे. बरं, इयत्ता दहावीला किती स्कोअर होता?
त्र्याऐंशी पॉईंट वीस.
अच्छा, आणि बारावीला?
त्र्याण्णव.
त्र्याण्णव. अच्छा, बरं. इयत्ता दहावीला त्र्याऐंशी आणि बारावीला त्र्याण्णव. नीटची जी परीक्षा आहे तर ही परीक्षा द्यायची हे कधीपासून डोक्यात विचार होता?
बारावी झाल्यावर, कारण बारावीत इतका विचार केला नव्हता. नेमकं बारावीतच जाऊन कळलं होतं, जिथं पोरं अकरावीत तयार करते, तिथं मी बारावीत थोडी तयारी चालू केली होती, पण इतकं जमलं नाही, त्याच्यामुळे रिपीट करून ते आता जमलं.
अच्छा, म्हणजे बिलकुल मित्रांनो, अडचण एक अशी असते की ग्रामीण भागामध्ये खरंच मार्गदर्शनाचा अभाव आहे. आपल्या ग्रामीण भागातील मुलांना अगदी दहावी बारावी होईपर्यंत पुढची माहिती नसते, पुढे काय करायचं असते. आणि तशाच पद्धतीचा अनुभव या विद्यार्थ्यांचा या विद्यार्थ्याकडे तशाच पद्धतीचा अनुभव आहे की बारावी होईपर्यंत काही माहीत नव्हतं, परंतु माहिती झाल्यानंतर मात्र त्या ठिकाणी परत अभ्यास करून परत जोमाने मार्क मिळवलेले आहे, चांगले मार्क मिळवलेले आहे. वे किती मार्क आले टोटल नीटला?
सहाशे पंचेचाळीस.
सहाशे पंचेचाळीस. मित्रांनो, नीट परीक्षेमध्ये सहाशे पंचेचाळीस मार्क मिळवणं ही सोपी गोष्ट नाही, कारण जे परीक्षा देतात फक्त त्यांनाच माहिती, विशेषतः निगेटिव्ह मार्क सिस्टीम पण या ठिकाणी असते. तर याच्या अगोदरसुद्धा परीक्षा दिली होती, मग त्याच वेळेला जो स्कोअर पडलेला होता तर त्या स्कोअरच्या बळावरती ॲडमिशन तर मिळत होतं, परत रिपीट करण्याचा का विचार करण्यात आला, का वाटलं तुला?
हो. बी एम एस भेटत होतं, पण बी एम एस नको वाटत होतं, कारण बी एम एस भरपूर जणं होते. बी एम एस म्हणजे गावातून एक मोठा मोठ्या पदावर जाण्याची इच्छा होती, त्याच्यामुळं डबल एकदा रिपीट करायची इच्छा दिली आणि पॅरेंट्सना सपोर्ट केला, त्याच्यामुळं पटकन ॲडमिशन करून.
बिलकुल बिलकुल. निश्चितच आपण समजू शकतो की खरंच त्या ठिकाणी एक सगळ्या घरातील सर्वांनी जर सपोर्ट केला आणि परत एकदा लढण्याची इच्छा दिली तर शंभर टक्के मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं तर शंभर टक्के आपण यशापर्यंत पोहोचू शकतो. याचं उत्तम उदाहरण माझ्यासमोर आहे. मला आता हे सांग की आता इथून पुढे तुझं जीवनातलं ध्येय काय, स्वप्न काय जे की तुला मिळवायचं आहे?
सर्वप्रथम तर M B B S complete करून एका चांगल्या कॉलेजमधून गव्हर्नमेंटमधून करायचं. तिथून पुढं जर झालं पी जी तर ठीक, नाही तर पण एक गावाजवळच कुठं एक चांगला दवाखाना उघडून त्याची थोडी कमी फी, जितकं मला करता येईल तितकं कमी फीमध्ये दवा दवाखाना चालवायचा.
अच्छा, म्हणजे या ठिकाणी गावाप्रती तसेच गावातील आजूबाजूच्या आणि ग्रामीण भागाची तळमळ ही माहिती आहे, परिस्थिती माहिती आहे, म्हणून ग्रामीण भागामध्ये छोटासा दवाखाना टाकण्याचं स्वप्न आहे आणि विशेष करून अत्यंत अल्प फीसमध्ये जेवढं शक्य होईल तितकं त्या ठिकाणी रुग्णसेवा करण्याची इच्छा या मुलाची आहे. खूप ग्रेट. मला हे सांग की हे सर्व आतापर्यंत तुझा जो प्रवास राहिलेला आहे या सर्व प्रवासामध्ये कोणी कोणी तुला मदत केली, कोणा परत कुणाची प्रेरणा होती की किंवा कुणाचा आदर्श समोर होता की त्या आदर्शामुळे तू हे आतापर्यंत करू शकला, काय वाटतं?
सगळ्यात पहिले तर मी जेव्हा बारावीमध्ये म्हणलं मला काही माहीत नव्हतं, मला यूट्यूबमधूनच माहीत झालं होतं, कारण त्यावेळेस म्हणजे फिजिक्सवाला वगैरे नवीन नवीन आलं त्याच्यामुळं. त्याच्यानंतर मामाने मला ट्युशन उस्मानपुरात वगैरे क्लासेस वगैरे दाखवले, तिथून नंतर क्लासमध्ये ॲडमिशन घेतलं, त्याच्यानंतर मग चालू केलं. मग तिथून टॉपर वगैरे सर सरांचे मोटिवेशन ते मिळून शिकत शिकत गेलो तसंच.
अच्छा, बिलकुल. बरं, आता तुला एक शेवटचा प्रश्न मला असा विचारायचा आहे की भरपूर जण वेगवेगळ्या परीक्षेची तयारी पण करतात, ते पण अनसक्सेस होतात, सक्सेस होत नाही. तर अशा विद्यार्थ्यांसाठी तू काय सांगशील, कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, कशा पद्धतीने अपयशातून सुद्धा यश मिळवता येतं, हे तू कशा पद्धतीने त्यांना समजून सांगशील, काय वाटतंय?
सर्वप्रथम तर अपयश हे सगळ्याला येतं, कारण मी पण फेल झालो होतो, मला बी भरपूर जणांनी नावं ठेवले होते. त्यांच्या बिना विचार करता आपल्यावर जर भरोसा असेल, आपली इच्छा असेल तर करायचं, दुसऱ्यांनी म्हणलं म्हणून करायचं नाही, आपली इच्छा असेल तरच करा. आणि जर करायचं आहे तर बिनधास्त रिपीट करा, एक दोन वर्ष लागू द्या, लेट होतं, करत राहा, कंटिन्यू करत राहा. आणि जरी काही पॉईंट आला तर थांबू नका, थोडं थोडं का होईना करत राहिलं तर शेवटला भेटून जातं काही नाही सक्सेस.
बिलकुल बिलकुल बिलकुल. म्हणजे सक्सेस हे एक ना एक दिवस मिळत राहतं, फक्त तुम्ही सातत्याने प्रयत्न करत राहा. खूप छान या ठिकाणी खूप चांगला स्टडी पण आहे, तुझं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल, हीच त्या ठिकाणी देवाचरणी प्रार्थना आहे. या मुलाचे जे मामा आहे तर ते या ठिकाणी माझ्यासोबत आहे. सर, या अलीकडेच या थोडं एक लहानपणापासून तुम्ही तुमच्या भाच्याला बघताय, त्याचे जे दहावीला मिळालेले मार्क, बारावीला मिळालेले मार्क, या सगळ्या गोष्टीवरून तुम्हाला असं वाटलं होतं की नीटमध्ये अशा पद्धतीची तयारी करून असा स्कोअर मिळेल तो, काय वाटतं तुम्हाला?
नाही, तो लहानपणापासून आहे का त्याचा अभ्यासामध्ये परत जी एकाग्रता होती ती खूप चांगली होती. म्हणजे असं त्यांनी ठरवलं की मला हे करायचं, तो तो करायचा. आणि ज्यावेळेस तो बारावी पास झाला, बारावी पास झाल्यानंतर त्याला सुरुवातीला पहिल्या रिपीटमध्ये चारशे नव्वद पडले. नंतर घरचे बरेचसे जण म्हणत होते बी एम एसला घे. फक्त त्याचीच एक इच्छा होती की मला एम बी करायचं तर एम बी बी एसच करायचं, त्याशिवाय करायचंच नाही. मग त्यांनी सगळ्या घरच्यांनी त्याला सपोर्ट केला, सगळ्यांनी हे केलं आणि त्यांनी जे स्वप्न होतं ते त्यांनी पूर्ण करून दाखवलं.
बिलकुल बिलकुल. सर, तुम्ही स्वतः एक शिक्षक या पेशामध्ये आहात, तुम्ही स्वतः बघताय ग्रामीण भागामध्ये खरंच मार्गदर्शनाचा किती अभाव आहे आणि त्याचा परिणाम किंवा तोटा कुठपर्यंत या अशा पिढीतल्या लेकरांना सहन करावा लागतो, काय बोलाल याच्यावरती?
नाही, सगळ्यात म महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांना आहे का जोपर्यंत तो पास होत नाही तोपर्यंत त्याला दिशाच कळत नाही. म्हणजे समजा दहावी पास झाला, दहावीनंतर काय करायचं हे त्याचं कु कुठंच मार्गदर्शन केलं जात नाही. आणि नंतर ज्यावेळेस परिस्थिती येते त्यावेळेस मग तो बाकी मुलांपेक्षा कमी हे होतो.
बिलकुल बिलकुल. म्हणजे ग्रामीण भागामध्ये खरंच मार्गदर्शनाचा अभाव आहे आणि विशिष्ट ध्येय लवकर हे समजत नाही आणि वेळोवेळी त्या ठिकाणी योग्य मार्गदर्शन असणंही तितकंच गरजेचं आहे. निश्चितच आता तुमच्या भाषेचं जे पुढं स्वप्न आहे ते स्वप्नपूर्तीसाठी साहजिकच आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये खर्च पण खूपच लागतो, आता कॉम्पिटिशन पण खूप वाढलेले आहे. तर एक ब काय सगळ्या घरचे तुम्हाला काय असं वाटतं की एक सगळ्यांची मिळून त्याला जे काही लागतंय तर एक तयारी म्हणून तुम्ही काय सांगाल की तुम्ही सगळ्यांची पाठिंबा सहकार्य तेवढं आहे का?
नाही, आमचं सगळ्यांचंच म्हणजे जवळपास सगळ्या कुटुंबाचं त्याला सहकार्य असणार आहे आणि त्यांनी जे पाहिजे ते यश त्यांनी तो संपादन करावं.
निश्चितच निश्चितच या ठिकाणी सगळ्यांचं सहकार्य. या मुलाचे काका पण माझ्यासोबत आहे. तुमच्या पुतण्याने जवळपास सहाशे पंचेचाळीस मार्क मिळवले. खरं तर आपल्या जुन्या काळातला अभ्यास आताच्या अभ्यासामध्ये खूप फरक झालेला आहे, स्पर्धा पण खूप वाढलेल्या आहे, परंतु अशा काळामध्ये सुद्धा आणि विशेषतः आपलं जे गाव आहे तर एकदम ग्रामीण भाग आहे. सध्या तुम्ही तर शेतवस्तीवरती राहतात, एकदम हे जे हा जो सध्या शेतीतलं जे कष्ट करण्याचं काम आहे हे सगळं तुम्ही पाहताय आणि आता जो तुमचा पुतण्या आहे तर सध्या शेतातून काम करून या ठिकाणी आपल्या पैसे आलेला आहे, तर त्याच्या या सगळ्या घडामोडीवरती तुम्हाला काय वाटतं, त्याची मेहनत बघून काय वाटतं, तो आता आयुष्यात पुढे कसा राहू शकेल, काय वाटतं तुम्हाला?
त्या आयुष्यामध्ये ते सगळं म्हणजे सगळं काही बी करू शकतो, कारण त्याचं समजा अभ्यास वगैरे एकदम हुशार आहे. म्हणजे पहिल्यापासून शाळेमध्ये तो खूप हुशार आहे आणि इकडं सुट्टीला आल्याच्यानंतर तो शेतामध्ये पण खूप काम करतो आणि त्याची काय इच्छा असेल एम बी बी एस व्हायची वगैरे त्याला आम्ही खूप सहकार्य करू, काय लागेल ते त्याला सहकार्य करून टाकू.
बिलकुल बिलकुल. काय लागन ते सहकार्य या ठिकाणी शंभर टक्के या ठिकाणी पूर्ण जे काय सहकार्य आहे तर ते सहकार्य या ठिकाणी सर्व कुटुंबातून केल्या जाईल.
सहकार्य त्यांना करून टाकू. हो.
निश्चितच त्याचे आजोबा पण आहे, आई पण आहे, का काकू पण आहे, आजी पण आहे, दोन या ठिकाणी बहीण पण आहे, या ठिकाणी भाऊ पण आहे. सर्वच कुटुंब मी या ठिकाणी तुम्हाला याच्याकरता या ठिकाणी सर्वच कुटुंब दाखवतोय की खरंच एक प्रत्येक म्हणजे काय म्हणते आपण आपण फक्त शहराकडे जातो, शहराकडे बघतो आणि ब त्या ठिकाणी मोठे मोठेले जे यशस्वी झालेले विद्यार्थिनी विद्यार्थी विद्यार्थिनी आहे यांच्या पाठीमागचा जर बॅकग्राऊंड बघितला आपण तर आपल्याला असं वाटतं कोणीतरी डॉक्टरचे मुलं असतात, कोणीतरी इंजिनियरचे मुलं असतात, वकिलाचे, शिक्षकाचे, अनेक प्रकारचे उच्च पदवीधर किंवा उच्च पदावरती पोहोचणाऱ्या व्यक्तींचे मुलं मुली हे कुठेतरी सक्सेस होतात, परंतु ग्रामीण भागातून जर कोणी सक्सेस होत असेल ना तर त्या गोष्टीचा खरंच आनंद वेगळाच आहे. बाबा, तुमच्या नातवाने जो सध्या निकाल तुमच्या नातवाचा आलेला आहे, तर काय वाटतं तुमच्या नातवाची हुशारी बघून तुम्हाला कसं वाटतंय सांगा?
आम्हाला आनंद वाटतो, आनंद आनंद वाटतो.
आनंद वाटतो,
आणखीन शिकावं त्यांनी.
बिलकुल बिलकुल
आपले सहकार त्यांच्या पाठीमागं भरपूर आहे.
बिलकुल बिलकुल. निश्चितच ह्या संपूर्ण जो परिवार आहे सगळ्यांनाच आनंद आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू आहे, तर निश्चितच एक प्रकारची ग्रेट फिलिंग आहे. चला मित्रांनो, या मुलाखतीच्या माध्यमातून तुमच्यासमोर मला हेच मांडायचं आहे आणि विशेषतः जे आता इथून पुढे कुठल्याही परीक्षेची तयारी करत असेल त्या सर्वांना मला निश्चितच हे सांगायचं आहे, तुम्ही प्रयत्न करत राहा, सातत्याने प्रयत्न करा. विशेषतः सक्सेस हे इतक्या लवकर मिळत नाही, त्याला संयम पण ठेवावा लागतो. कधी कधी अपयश आलं तर पुन्हा एकदा लढावं पण लागतं आणि त्याचं रूपांतर यशामध्ये शंभर टक्के होत असतं. तर निश्चितच आज तुमच्या सर्वांचीच मुलाखत घेऊन खूप छान वाटलं आहे मला पण, आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला, आपल्या सर्वांचे पण धन्यवाद या ठिकाणी देतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपले channel subscribe, like, comment, share करा. आणि या सर्व कुटुंबाबद्दल तुम्हाला काय वाटतंय, या मुलाच्या यशाबद्दल खरंच तुम्हाला काय वाटतंय, तर शंभर टक्के प्रत्येकाने कमेंट करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.